मोदक म्हटलं की आपल्याला आठवतं ते गोड, पण आज आपण गोड पदार्थ न बघता एकदम तिखट झणझणीत अशी मोदकाची आमटीचा प्रकार बघणार आहोत. ही आमटी विदर्भ साईडला जास्त प्रमाणात केली जाते, तर ती आमटी कशी करायची त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. पहिल्यांदा पॅनमध्ये आपण 2 चमचे खसखस आहे ती कमी आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. ती भाजल्यानंतर आपण अर्धी वाटी किसून घेतलेला खोबऱ्याचा किस घातलेला आहे. त्यामध्ये आपण थोडेसे तीळ घातलेले आहेत आणि त्याचमध्ये आपण गोडा मसाला 1 चमचा घातलेला आहे आणि हे व्यवस्थित परतून साईडला काढून ठेवलेले आहे. आता त्याच पॅनमध्ये आपण ग्रेव्हीची तयारी करणार आहोत. आमटीला लागणाऱ्या ग्रेव्हीसाठी आपण 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले, त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या घातलेल्या आहे आणि 1 इंच आल्याचे तुकडे पण घातलेले आहेत. हे सुद्धा आपल्याला कमी आचेवरती व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये नंतर आपण तीळ, खोबरे आणि काजू घातलेले आहेत. आता हे छानसं परतलं की आपण त्यामध्ये लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा काळा मसाला घातलेले आहे आणि हे सुद्धा आपण गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये सर्व मसाले घातलेले आहेत आणि थोडा वेळ परतून घेतलेला आहे. आता खोबऱ्याचं आपण पहिल्यांदा मोदकाचं वाटण बारीक केलं, त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपण ग्रेव्हीचं सुद्धा वाटण बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण पारीची तयारी करायची आहे. पारीसाठी आपल्याला 1 वाटी बेसनमध्ये आपण अर्धी वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीनुसार पारीला पुरेल एवढंसं मीठ घातलेलं आहे. त्यामध्ये आपण किंचितसं तेल घालायचं आहे आणि हे व्यवस्थित थोडंसंच पाणी घालून आपल्याला घट्ट असा गोळा बनवायचा आहे. एक चपाती एवढं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता एक गोळी घ्यायची आहे, त्याला अजिबात तेल किंवा पीठ लावायचं नाही. आता जे आपण खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे मोदकाच्या सारणासाठी, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण पारी लाटून घेणार आहोत. पारी लाटताना आपण तेल किंवा पिठाचा वापर करायचा नाही, म्हणजे आपल्याला मोदक बनवताना ते व्यवस्थित बनवले जातील. अशाच पद्धतीने आपण बिगर पीठ न लावता हे लाटून घेतलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने आपण मोदक बनवतो त्या पद्धतीने बऱ्याच पद्धती आहेत मोदक बनवायच्या, त्यापैकी ही पद्धत वापरून इथं मी तुम्हाला मोदक बनवून दाखवत आहे. त्यामध्ये अशा पद्धतीने भरपूर सारण बसतं, 2-3 चमचे सारण ह्यामध्ये बसतं. आता हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक करून घ्यायचे आहेत.
बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हा व्यवस्थित असा मोदक बनवून घेतलेला आहे. आता तो साईडला ठेवून द्यायचा आणि असेच आपण सर्व मोदक करून घेतलेले आहेत. आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. आमटी कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये जिरे घालायचं आहे आणि आपण जे कांद्याचं वाटण बनवून घेतलं होतं ते घालायचं आहे. ते परतत असताना गॅस हा कमी आचेवरती ठेवायचा आहे. तेल सुटेपर्यंत वाटण हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ज्यावेळेस बाजूला तेल सुटायला लागेल त्यावेळेस त्यामध्ये आपण गरम करून पाणी घालायचं आहे. पाणी गरम करून घातलं म्हणजे ग्रेव्हीला असा छानसा दाटसरपणा येतो आणि तरीसुद्धा येते. आता हे छानसं कमी गॅसवरती उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये मोदक घालायचे आहेत. आपले सर्व मोदक त्यामध्ये घालून झालेले आहेत. आता कमी गॅसवरती हे आपण 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून झाकण काढून आपण ते हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली मस्तपैकी मोदकाची आमटी बनवून तयार झालेली आहे. ही मोदकाची आमटी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर खाऊ शकता. उन्हाळ्यामध्ये आपल्याला भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने मोदकाची भाजी नक्की बनवून बघा आणि कशी झाली तीसुद्धा मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि झटपट आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फ्री आहे. धन्यवाद.